तर मुलांनो, चला करू आपण घरचा अभ्यास. पहिली इंग्रजी विषयाचा दिवस आपला आजचा 7वा आहे आणि आज आपण क क C c अक्षरांची ओळख करून घेणार आहोत. आता तुम्ही म्हणसाल, मॅडम इथं C दिले, तुम्ही क का म्हणायलात? तर क हा सीचा आवाज आहे. क हा सीचा काय आहे? आवाज आहे. तर भरपूर गोष्टी आपल्याला ह्या व्हिडिओमध्ये शिकायच्या आहेत. क पासून C पासून तयार होणारे नवीन शब्द तयार करायचे आहेत. Mama C, baby C means capital letter small C का सुद्धा आपल्याला शिकायचं आहे. तर चला मग पटकन 4 लाईनची वही, पेन्सिल, इरेजर घेऊन बसायचं आहे. सोबत पॅड पण घ्यायचा आहे. मोबाईल लांब ठेवायचा. इंग्रजीचा अभ्यास संध्याकाळी करायचा. माझे आणि उद्याचा घरचा अभ्यास पाहिजे असेल तर सबस्क्राईब बटन क्लिक करायचं. त्याच्याखाली एक घंटी असते, ती घंटी तुम्हाला दाबायची. Okay. Capital A, small a, mama A, baby A, capital T, small T, capital T, small T, capital P, small P, capital S, small S, capital N, small N. आज आपण शिकणार आहोत कॅपिटल C आणि हे small C. Mama C, baby C, mama C, baby C. आता हे कोणतं अक्षर आहे? C. पण ह्याचा आवाज कसा आहे? क क क क. याचा आवाज कसा आहे? क. कसा आहे? क. C आहे, याचं नाव C आहे, पण आवाज कसा आहे? क. नाव काय आहे? C, पण आवाज कसा आहे? क. हे मम्मा C आहे आणि हे बेबी C. दोघंही सेम आहेत दिसायला, फक्त आपण लिहित असताना मम्मा C वरच्या 2 लाईनमध्ये लिहितो आणि बेबी C हे मधल्या आडव्या लाईनमध्ये एकाच ओळीमध्ये बेबी C लिहितो आपण. फक्त लिहिण्यावरून आपल्याला मम्मा C, baby C ओळखायचं असतं किंवा मम्मा पी, बेबी पी हे आपल्याला त्यांच्या व आकारावरून ओळखायचं असतं. हे कोण आहे? मम्मा C आणि बेबी C. आणि तुमच्यासमोर हा कागद ठेवलेला आहे. आता याच्यामध्ये मम्मा C आणि बेबी C किती आहेत मोजायचे आपल्याला. जे मोठं आहे ते मम्मा C आणि जे छोटं आहे ते बेबी C आहे. आता मम्मा C किती आहेत? 1 2 3. किती आहेत? 3. आणि बेबी C किती आहेत? 1 2 3. बेबी C 3 आहेत आणि मम्मा C किती आहेत? 3 आहेत. ओके. तर तुमच्यासमोर मी पाटी ठेवलेली आहे. आपल्याला काय करायचं आहे? मम्मा अल्फाबेट आणि बेबी अल्फाबेट यांच्या जोड्या लावायच्या आहेत किंवा कॅपिटल लेटर आणि स्मॉल लेटर यांच्या आपल्याला काय करायचे? जोड्या लावायचे. आता हे ममा पी आहे आणि इकडं बेबी पी कुठं आहे बघा बरं. हे ममा पी आणि हे बेबी पी. आता यांना आपल्याला जोडायचं. हे कॅपिटल एन आणि जे स्मॉल एन कुठं आहे? Small N, N A S I. Small N कुठं आहे? इथं आहे स्मॉल एन, म्हणून ह्या दोघांची जोडी लावली. आता कॅपिटल ए इथं आहे, स्मॉल ए कुठं आहे ह्याच्यामध्ये? स्मॉल ए इथं आहे. कॅपिटल ए, स्मॉल ए यांची आपण अशी जोडी लावली. कॅपिटल I आणि small I, capital I, small I यांची आपण अशी जोडी लावलेली आहे. Capital S, small S, capital S, small S असं आपण ह्याला जोड्या लावल्यात. Match the small and capital letter. आता तुम्हाला नंतर थोड्या दिवसांना, आज आपण फक्त प्रॅक्टिस करत आहोत सध्याला. तर आता आपण इथं कॅपिटल C आणि स्मॉल c लिहिणार आहोत. C, c दोन्ही सारखेच आहेत लिहिण्याच्या बाबतीत, मात्र कॅपिटल C आपण हे वरच्या दोन लाईनमध्ये लिहितो आणि स्मॉल c हा फक्त एका ओळीमध्ये लिहितो. हा दोघांमध्ये फरक आहे. Capital C, small C, capital C, small C, capital C, small C. तुम्हाला सुद्धा माझ्यासोबत लिहायचं आहे, नाहीतर बघत बसाल. Capital C, small C, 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 capital C आणि हे स्मॉल C. सगळ्यांनी वाचत लिहिलं? तुम्हाला जर हुशार व्हायचं असेल तर मुलांना कधीही वाचतच लिहायचं, न वाचता एकही अक्षर लिहायचं नाही. सगळ्यांचं capital C, C, small C झालं का लिहून? जास्त वेळ नाही लागत. झालं का? मोकळं सुटसुटीत छान अक्षर काढायचं, घाई करायची अजिबात नाही. कॅपिटल C, small C, या दोन ओळीत आहे ते स्मॉल C आहे आणि सॉरी एका ओळीत आहे ते स्मॉल C आणि ह्या दोन ओळीमध्ये आहे ते कॅपिटल C आहे. छोट्या ओळीतलं स्मॉल C आणि हे मोठ्या दोन ओळीतलं आहे ते कॅपिटल C आहे. झालं का लिहून? तर मुलांनो आता हे आहे ए. कोणतं अक्षर आहे हे? ए, स्मॉल ए. पण आपण ह्या एचा आवाज कसा आहे रे? एचा आवाज कसा आहे? ॲ ॲ ॲ ॲ ॲ ॲ ॲ ॲ ॲ. एचा आवाज कसा आहे? ॲ. आजचं आपलं अक्षर आहे C. कोणतं अक्षर आहे हे? C ए. कोणतं अक्षर आहे? C. पण आता ह्या सीचा आवाज कसा आहे? सीचा आवाज कसा आहे? क क क. क for cat, C for cat. हे तुम्हाला माहिती की नाही? C for cat. तर आपण याचा आवाज कसा असणार आहे मग? क क क. मांजराच्या मिशा कशा असतात? अशा असतात. क क क. सीचा आवाज कसा आहे? क क क. सीचा आवाज कसा आहे? क क क. पुढचं आपलं अक्षर आहे टी. पण टीचा आवाज कसा आहे? ट ट ट ट ट ट ट ट ट. हे आपलं अक्षर आहे यस. कोणतं अक्षर आहे? यस. पण सचा आवाज कसा आहे?
हे आपलं अक्षर आहे पी, पण पचा आवाज कसा आहे? प प प प प प प प प. हे आपलं अक्षर आहे आय, पण आयचा आवाज कसा आहे? E E E E E E. पुढचं आपलं अक्षर आहे न, एन, पण नचा आवाज कसा आहे? न नचा आवाज कसा आहे? तर सगळ्यांना आवाज समजले. थोडे दिवस समजणार नाही तुम्हाला मॅडम काय म्हणाले ते, पण थोड्या दिवसानं तुम्हाला हे सगळे शब्द तुम्ही बरोबर खडाखड इंग्रजी वाचणार आहेत. ओके. तर मुलांनो, आता आपण ह्या अक्षरांच्या आवाजावरून नाव तयार करणार आहोत. आवाजावरून नाव तयार करता येणं खूप आवश्यक आहे. हे काय आहे? C. सीचा आवाज काय आहे रे? क. सीचा आवाज काय आहे? क. एचा आवाज काय आहे? ॲ. आणि टचा आवाज, टीचा आवाज काय? ट. क ॲ ट, क ॲ ट, कॅट. क ॲ ट, कॅट. आता बेबी C बघू. क ॲ आणि हे आहे टी. क ॲ ट, कॅट. क ॲ ट, कॅट. कोणता शब्द तयार झाला आपला? क ॲ ट, कॅट. तर हे आहे आपलं C. सीला काय, कसा सीचा आवाज काय आहे? क. हे आहे ए. एचा आवाज काय आहे? ॲ. आणि हे आहे एन. नचा आवाज काय? न, न. क ॲ न, क ॲ न, can. क ॲ न, can. क ॲ न, can. क ॲ न, can. आता कॅपिटल लेटर बघू. क ॲ न, can. क ॲ न, can. आता पुढचा शब्द बघा आपला. क ॲ प, कॅप. क ॲ प, कॅप. क, क, सीचा आवाज काय आहे? क. एचा आवाज आहे ॲ आणि पचा आवाज आहे पी. क ॲ प, कॅप. क ॲ प, कॅप. क ॲ आणि हे आहे पी. कप, कॅप. क ॲ प कॅप, क ॲ प कॅप. असं स्पेलिंग तयार करायला आपल्याला वाचता यायला पाहिजे ना आणि येतं, हळूहळू येत असतं बाळांनो. आता तुम्हाला हे काहीच कळणार नाही, पण 10-15 दिवसांना बघा तुम्ही कसं पोपटासारखं इंग्रजी वाचताल. तर आता आपल्याला नवीन शब्द शिकायचा आहे, लिहायचा आहे, समजून घ्यायचं आहे. हे आहे आपलं CAT cat, बरोबर आहे का? CAT cat तुम्ही खूपदा ऐकलेले, पण ह्याचा खरा आवाज कसा आहे? कचा, सीचा आवाज आहे क, एचा आवाज आहे ॲ आणि टचा आवाज, टीचा आवाज आहे ट. C क ॲ ट, क ॲ ट, क ॲ ट. चला आपण लिहू, वाचत लिहू. क ॲ ट. माझ्यासोबत लिहायचा प्रयत्न करा, लगेच येणार नाही तुम्हाला, हळूहळू येईल. थोडंसं राहिलं, मागं पडलं तरी घाण अक्षर काढायचं नाही. व्हिडिओ संपल्यानंतर तुमचं राहिलेलं लिहा, पण घाण अक्षर अजिबात काढायचं नाही. तुम्हाला एकदा लिहिणं झालं एकदाच लिहा, दोनदा लिहिणं झालं दोनदाच लिहा, पण घाण अक्षर काढायचं नाही, हळूहळू लिहा. हं, चला वाचत लिहू आपण. क ॲ ट, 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 क ॲ ट.
झालं. आता इकडं पहा, सीचा आवाज आहे क, ॲचा आवाज आहे ए आणि पीचा आवाज आहे प. C A P, cap. क ॲ प, क ॲ प, कॅप. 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 आता इथं बघा, हे आहे C. सीचा आवाज आहे क. हे आहे ए, एचा आवाज आहे ॲ आणि हे आहे आपलं न, एन. एनचा आवाज आहे न. नचा आवाज काय आहे? न. तर आता आपण वाचूयात. क ॲ न, क ॲ न, can. क ॲ न, can. क ॲ न, can. क ॲ न, can. चला वाचत लिहू आपण. क ॲ न, can. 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 क ॲ न, can.
क ॲ can. क ॲ can. क ॲ can. क ॲ can. झालं का सगळ्यांचं लिहून? हं? हळूहळू लिहा, वाचत लिहा. तुम्हाला हुशार व्हायचं ना, वाचत लिहायचं. ओके, हळूहळू लिहा, काही करू नका. पहिला शब्द आहे CAT cat, CAP cap आणि CAN can. तीन शब्द शिकलो होतो आपण, CAT cat, CAP cap आणि CAN can. तर मुलांनो, आपल्याला इंग्रजी अल्फाबेटचं वाचन करायचं आहे. अल्फाबेटचं वाचन करत करत मी एक छोटी एक ओळीची स्टोरी सांगणार आहे, ती तुम्हाला लक्षात ठेवायची. ती ओळ पाठच करायची आहे. बघू तुमच्या किती लक्षात राहते ते, तुम्ही किती हुशार आहेत ते. हां, चला आता मी वाचते अल्फाबेट. I I ice cream थंड असते, आयर्न गरम असते. आयर्न म्हणजे इस्त्री. जे जे जगच्या पाण्याने जॅकेट ओले झाले. के के काईट कीमध्ये अडकले. एल एल लेमनला लीफ आहे. यू यू आईने युनिफॉर्म युटेन्सिल्स धुवून टाकले. व्ही व्ही वास व्हॅनमध्ये राहिला. डब्ल्यू डब्ल्यू व्हील वॉटरमेलन गोल असतात. एक्स एक्स मी एक्समस ट्री झायलोफोन अजून पाहिला नाही. वाय वाय याकचे केस यार्नप्रमाणे गरम असतात. झेड झेड झीप आणि झिरोची सुरुवात झेड अक्षराने होते. टी टी ट्री खाली टॉय राहिला. एस एन एस सनच्या प्रकाशात स्पून चमकते. आर आर रॅबिटने रोज खाल्ले. क्यू क्यू क्विल हलके असते, क्विल्ट जड असते. एच एच हेन हटमध्ये राहते. जी जी गर्ल ग्लास ने पाणी पिते. एफ एफ फ्रॉग फॅनच्या हवेला बसला. ई ई एलिफंट इंजिन ओढतो.
P P पॅरटने पेन्सिल उचलून उडाला. ओ ओ ओल ऑरेंज खात नाही. एन एन नेलमुळे नेट फाटला. एम एम मंकी मँगो खातो. डी डी माझ्याकडे खेळण्यात डॉल डक आहे. C C कॅमलच्या तोंडात कप अडकला. बी बी बॅट बसमध्ये विसरली. ए ए अँट एरोप्लेनमध्ये चढली. तर आता हे तुम्हाला जरी हे वाक्य पाठ झालं, गोष्ट जरी तुम्हाला पाठ झाली, तर त्याच्यासोबत तुम्हाला मुळाक्षरही पाठ होतात. म्हणजे एकाच वेळेला दोन गोष्टी पाठ होतात आपल्याला. आता फास्ट आपण ABCD म्हणणार आहोत. A B C D E F G H I J K L M N O P Q R S T U V W X Y Z. Okay, तर मुलांनो, माझं नीट ऐका. आधी मोबाईलचं चॅनल सबस्क्राईब करा. ओके.